आज मी एकदम झणझणीत misalpav बनवणार आहे. Misalpav आपल्या महाराष्ट्राची आवडती डिश आहे. थोड्याच वेळेत झटपट बनणारी डिश आहे. तर चला पाहूया रेसिपी. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर आपण चला पाहूया misalpavची रेसिपीमध्ये लागणारे साहित्य. मटकी घेतलेली आहे, मोड आलेली मटकी आहे, कोथिंबीर, एक टमाटर आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, असं पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. कांदा कांदे दोन आहेत, पातळ पातळ असे चिरून घेतलेले आहेत. थोडे कोथिंबीरीचे देठ आहेत वाटणसाठी. एक इंच आलं आहे, आठ दहा पाकळ्या लसणाच्या आहेत. स्वादानुसार मीठ, हळद, मोहरी, कढीपत्ता घेतलेला आहे. सफेद तीळ घेतलेले आहेत मी, तुम्ही नाही घेतले तरी चालतील. आपला घरचा काळा तिखट मसाला आहे, धने पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे आणि मिसळ मसाला मी घेतलेला आहे. तर चला आपण आता मटकी शिजवून घेऊया. पाणी मी आता गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात आपण हे मोड घालून घेऊया. थोडीशी हळद, थोडं मीठ घालायचं आणि आता चांगली शिजवून घ्यायची. जास्त शिजवायची नाही, एक पाच सात मिनिटं लागतील. कढई चढवलेली आहे, आपण आता कांदा हे सगळं भाजून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही, थोडंसं तेल घालायचे. आणि आता एक कांदा कांदा भाजून घेऊया. चांगला कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजलेला आहे, आता टमाटर भाजून घेऊया. टमाटर भाजलेला आहे चांगला, आता आपण लसूण आणि आलं घालूया. हे पण चांगलं भाजून घेऊया. चांगलं भाजलेलं आहे, आता लसूण आणि आलं तीळ घालून घेऊया. आणि तीळ घातलं की आपण गॅसच बंद करायचं, तीळ असंच भाजतात. मग तीळ सगळं घालून घेतलेलं आहे. आता खोबरं तेवढं माझं भाजायचं राहिलेलं आहे. हे सर्व थंड झाले की मग मिक्सरला वाटून घ्यायचं. चला खोबरे मी भाजून घेते. खोबरं भाजून घेऊया.
खोबरंही चांगलं लाल होस्तोवर भाजायचं. खोबरं आपलं आता लाल भाजलेलं आहे, चांगलं काढून घेते. मटकी आपली आता छान शिजलेली आहे. हे पहा, अशी दाबल्यानंतर अशी झाली पाहिजे, जास्तही शिजवून घ्यायची नाही. शिजलेले. आता चला आपण मसाला भाजून घेऊया. भांडं आपलं तापलेलं आहे, आता तेल घालूया. तेल थोडं जास्तच घालायचं मिसळला, म्हणजे तरी खूप छान येते. तेल तापलेलं आहे, मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की मग कढीपत्ता घालायचा. हे सर्व मसाले घालायचे. जिरा पावडर आहे, धनिया पावडर आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि घरचा मसाला आहे. चांगलं भाजलं की हे मसाला वाटून घेतलेला मसाला घालूया. वाटून घेतलेला मसाला भाजूनच घेतलेला होता मी, तरी छान भाजून घ्यायचा. हळद घालायची मी विसरलेली, थोडी घालायची. आपण मोड मटकी शिजवताना पण हळद घातलेली आहे, त्यामुळे थोडीशीच हळद घालायची. छान आता मसाला आपला भाजलेला आहे. हा मसाला आता मिसळ मसाला मी आणलेला आहे रेडीमेड, तो घालणार आहे. तो घालूनही चांगला आपल्याला मिक्स करून घेऊया. आणि याच्यात गरम पाणीच घालायचे, थंड पाणी घालायचे नाही. गरम पाणी घातल्यानंतर तरी खूप छान येते. मी आता मटकी आणि सगळं ते पाणी आहे सगळं घालणार आहे, सगळं एकत्र. गरम पाणी केलेलं आहे ते मी घालते. तुम्हाला जितकं पातळ हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकता. थोडी याची रस्सा पातळच असतो, पातळच करायचा. अजून थोडं पाणी घालते मी. मीठ घालून घेऊया. लक्षात ठेवा, आपण मोड मटकी भिज शिजत घालतानाही मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मापातच मीठ घाला. कोथिंबीर, छान आता उकळवून द्यायचं चांगलं.
छान आता आपली भाजी उकळलेली आहे, तरी खूप छान आलेली आहे. पाच सात मिनटं मी चांगली उकळवून घेतलेली आहे. तर चला आपण आता गॅस बंद करून सर्व करूया. हे पहा किती छान तरी आलेली आहे. गरम पाणी घालायचे म्हणजे छान तरी येते. तर आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. हे पहा आपले आता मिसळ बनलेले आहे, तरी खूप छान आलेले आहे. आपण आता सर्व करूया. थोडी तरी घ्यायची अशी. कांदा, लिंबू, फरसण घालायचं थोडं, पाव. आपलं आता ताट तयार झालेलं आहे मिसळ पावचं. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.